Dharashiv किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मार्केटसारखा सॉफ्ट जाळीदार ढोकळा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण आता साहित्य पाहूया. आड अर्धी वाटी मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, दोन चमचे साखर घेतलेली आहे, पिवळा खायचा कलर घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा लिंबू सत्व घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचे, जिरी मोहरी, थोडासा कढीपत्ता, इनो आणि एक वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे चाळून. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा खायचा कलर टाकणार आहे. थोडीशी साखर टाकणार आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी आपण जसं लागेल तसं टाकायचंय. असं या पद्धतीने एकसारखं फेटत राहायचं, चांगलं मिक्स होईपर्यंत. या पद्धतीने असं एकसारखं फेटत राहायचं, सगळं साहित्य आपलं एकजीव होईपर्यंत. बघू शकता हे अशा पद्धतीनं झालं पाहिजे. एक पाच मिनिटं फेटायचं. या भांड्यामध्ये मी ढोकळा बनवणार आहे. याला आपण तेल लावून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटात मार्केटसारखा आपला ढोकळा तयार होतो. सगळ्या भांड्याला मी आतून तेल लावलेलं आहे. एक विनूची पुडी टाकणार आहे. ढोकळ्याचं पीठ आता आपण भांड्यामध्ये ओतून घेऊया.
ढोकळ्याच्या कुकरमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात एक स्टँड टाकले ठेवलेला आहे. आता आपण ठेवूया ढोकळ्याचा डबा त्याच्यावर. एक दहा ते पंधरा मिनिटात आपला ढोकळा तयार होतो. कढई आपली गरम झालेली आहे. मी टाकणार आहे एक चमचा तेल. तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकते जिरी मोहरी. मस्त अशी ढोकळ्यावर टाकायला फोडणी तयार करणार आहोत आपण. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत. थोड्याशा मिरच्या कढीपत्ता परतून घेऊया. मिरच्या आपल्या चांगल्या तळलेल्या आहेत. आता मी टाकते पाणी. पाणी आपल्या अंदाजेनुसारच टाकायचं. एक चमचा साखर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक उकळी आली की गॅस बंद करणार आहे मी. उकळी येईपर्यंत चालू ठेवायचा. मी वीस मिनिटं ढोकळा ठेवला होता. बघू शकताय मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघूया, बघू शकताय आपला ढोकळा कसला सॉफ्ट जाळीदार झालेला आहे. आता कट करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त सॉफ्ट जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण फोडणी टाकून घेऊया. मार्केटपेक्षाही आपला ढोकळा छान तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.